नमस्कार सर्वांना, बॅक टू रुटीन पुन्हा आता स्टार्ट झालेला आहे. गाव गाव संपलं, फंक्शन संपलं आणि हे शूट आहे ते संडेचं आहे. सायलीचं केळवण होतं, त्यामुळे आम्ही वहिनींकडे सर्व काही केलेलं आहे. जेवणाचा बेत आम्ही दोघींनी मिळून. तर बघा,
गावावरून आम्ही नुकतेच आलो आणि आल्यानंतर आज आहे संडे आणि संडेचा ब्लॉग तुमच्यापर्यंत येतोय. जरा दोन दिवस लेटच येतोय, पण आज संडेला आहे सायलीचं केळवण. म्हणजे सायली म्हणजे माझ्या आत्या सासूची मुलगी. तिचं एंगेजमेंटचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ मी थोडा काही दिवसांपूर्वी शेअर केला होता आणि तिचं आज आहे केळवण. तर केळवण आम्ही फिश बनवणार आहे, मच्छीच बनवणार आहे आणि हे सर्व केळवणाचा प्रोग्राम आहे तो वहिनींकडे म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईंकडे होणार आहे. तर आज गावावरून आल्यानंतर पूर्ण क्लिनिंग पूर्ण क्लिनिंग करण्यामध्येच वेळ गेला फुल. आज थोडंफार जरी अर्धा दिवस जरी गेलो तरी पण घराची थोडी कंडिशन खराबच होते आणि ती क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट आज थोडं खाण्यासाठी बाहेरच जाणार आहे. पण त्याआधी मी जे बनवून घेणार आहे म्हणजे आज केळवणासाठी बनवणार आहे ते मुशीचं कालवण, मुशीची थिक ग्रेव्ही बनवणार आहे. <coughs> मुशी आहे ती दादांनी रात्रीच दिलेली आहे, म्हणजे त्यांनी फिश घेतलेला आहे, त्याचबरोबर मुशी घेतली होती. मी फिश घेतलेले नाही आहे, वहिनी दादांनीच घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी कोळंबी आणि बोंबील पण घेतलेले आणि मुशी ही एक किलो घेतलेली आहे, ती माझ्याकडे दिलेली आहे आणि मी ती आता साफ केलेली आहे आज आणि आज त्याला मॅरिनेट वगैरे करणार आहे. ती ग्रेव्ही बनवणार आहे आणि अर्धी फ्राय आहे ना मुशी, ती वहिनींकडे गेल्यानंतर करणार आहे. कोळंबी सार पण वहिनींकडे गेल्यानंतर करणार आहे आणि मी बनवून घेऊन जाणार आहे ती सोलकढी आणि मुशीचं कालवण, म्हणजे मोरीचं मटण वगैरे म्हणू शकतो. सेम चिकन मटनसारखीच लागते बनवायला, तर तशीच पद्धत आहे, ती शेअर करणार आहे तुमच्यासोबत. पण त्याआधी आता मी मॅरिनेट करते आणि मॅरिनेट केल्यानंतर मी जाणार आहे बाहेर. थोडं गिफ्टसुद्धा घ्यायचं आहे सायलीसाठी केळवणाचं आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. चला, ही आहे मुशी आणि याच्यामध्ये बघा पीसेस ना असे मोठे मोठे आहेत, छोटे छोटे आहेत. तर छोट्या पीसेसची मी अशी ग्रेव्ही बनवणार आहे आणि मोठे मोठे पी पीस आहेत ना ते फ्रायसाठी ठेवणार आहे. ही जवळजवळ एक किलोची मुशी आहे आणि कमरेसाठी तर हेल्दीच असते ही, तिचे फायदे भरपूर आहेत आणि छान लागते. काटा नरम असतो, छोट्या मुलांना वगैरे पण खाण्यासाठी इझिली आपण देऊ शकतो. तर ही मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये ना मी मसाले टाकणार आहे. त्यात सर्वात आधी मी आलं लसूण पेस्ट आहे ती करून घेतलेली आहे. आलं लसूण मिरची कोथिंबीर यांची पेस्ट आहे, ती मी आता लावून घेते. थोडं ॲडिशनल नाही लावलं तरी चालतं, पण कसं थोडी टेस्ट आणखीन छान येईल. आणि मसाला, हळद, मिठामध्ये पण ही मच्छी खूप छान होते. माझी आजी तर गावी ना अशीच द्यायची, म्हणजे भरपूर खाल्लेले लहानपणी, कारण की लहान मुलांना देतात, मी बोललेलीच मध्ये एक काटा असतो, त्यामुळे ही खूप इझिली आम्ही खायचो आणि टेस्टी पण लागायची, लहानापासून खाल्लेली आहे, त्यामुळे आज हीच बनवली. मीठ आणि जे बेसिकवाला मसाला आहे म्हणजेच काश्मीरी मिर्च आहे, लाल तिखट आहे आणि हळद, त्याचबरोबर आगळ आहे. हे सर्व मिक्स मिक्स मिक्स. आता हे व्यवस्थितपणे मुरू देणार, ह्याला झाकण लावणार आणि हे फ्रीजमध्ये ठेवणार. आम्ही घरातून निघालेलो व्हेज खायला, व्हेज खाणार म्हणून निघालेलो व्हेज हॉटेलला जायला, तर मध्येच रस्त्यामध्ये प्लॅन चेंज झाला आणि आम्ही घरातून ठरवून निघालेलो की आज व्हेज खायचं, संध्याकाळी फिश खायचं आहे म्हणून, आणि मध्येच रस्त्यामध्ये प्लॅन चेंज झाला, डायरेक्ट गाडी फिशच्या इथे म्हणजे नॉनव्हेजच्या इथेच आली आणि आता आम्ही संध्याकाळी फिश खाणार आहे, त्यामुळे आता आम्ही मागवलं आहे चिकन थाली वगैरे मागवलं आहे. दाखवतेच तुम्हाला जवळून.
हम्म हम्म आवडलं? हम्म ह्या लोकांना एवढं काही खास आवडलं नाही म्हणून ह्या लोकांना व्हेज खाल्लं सुद्धा परवडलं असतं. म्हणजे जेवण सर्व्हिस चांगली होती पण फूड चांगलं नव्हतं, म्हणजे आवडलं नाही आम्हाला. नॉनव्हेज वगैरे जे जसं पाहिजे तिखट वगैरे, जसं गोमांतक दिले, म्हणजे गोवा गोवा टाईपचं जेवण असतं. गोवा नॉर्मली बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना तसंच होतं. आमचं सत्कारच बेस्ट. तिथे गेल्यानंतर खरोखर जेवून निघाल्यासारखं असं वाटतं, पण इथे काही आवडलं नाही आम्हाला. आमची पहिलीच भेट होती, पहिली आणि शेवटची भेट होती गोमांतकला. पुन्हा नाही जाणार बाबा, कारण की जेवण नाही आवडलं.
मी माझे कुर्तीज आणि टॉप्स वगैरे असतील तर ते ह्याच शॉपमधून घेते. मॉडर्न क्वीन डोंबिवलीमध्ये आहे आणि कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर इथेच येते, कारण की व्हरायटी खूप छान मिळते.
ये
बाहेरून जाऊन आल्यानंतर मग लगेचच थोडं फ्रेश झाली आणि लगेचच जेवणाला लागली, कारण की मला सोलकढी बनवायची होती आणि वाटणसुद्धा बनवायचं होतं मोरी मटणसाठी. त्याच्यामुळे मी एकत्र सगळं का खोबरं आहे ते किसून घेतलं, ओलं खोबरं. आणि इथे कांदा मी एक मोठा कांदा घेतला, चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि इंचभर आलं घेतलं. हे सर्व मी तेलामध्ये फ्राय करून घेतलं.
जसं की मी व्हिडिओच्या
स्टार्टलाच सांगितलं होतं की मी मोरीचं कालवण बनवणार आहे आणि सोलकढी बनवून घेऊन जाणार आहे. बाकीचं सर्व काही आहे ते माझ्या मोठ्या जाऊबाईंकडे आम्ही एकत्र दोघीही बनवणार आहोत. तर मी इथे कालवण बनवायला घेतले, तोपर्यंत त्यांनी भाकऱ्या चपात्या तिथे स्टार्ट पण केलेल्या आहेत. आमचे फोन चालू होते त्याच्यामुळे मी हे सांगते. कांदा थोडा फ्राय झाला की त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे. बाकीचं ना मी खोबरं आहे ते सोलकढीसाठी ठेवणार आहे, कारण की जास्तीत जास्त मला सोलकढी बनवायची होती.
कांद्या खोबऱ्यामध्येच
मी थोडीफार कोथिंबीरसुद्धा कट करून टाकलेली आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूपच छान येते. आणि हे सर्व कांदा खोबरं आहे ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आणि हे आहे खोबरं ओलं, त्याची मी सोलकढी बनवणार आहे. झटपट माझी सोलकढीसुद्धा झालेली आहे, अजिबात मला जास्तीचा वेळ लागत नाही. आता हिला मी बॉटलमध्ये भरून ना भरणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार, निघायच्या वेळेला डायरेक्ट घेऊन जाणार. आणि आता जे मला मुशीचं कालवण बनवायचं आहे ना त्याचं वाटणसुद्धा थंड झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड करणार आणि आता मिक्सरला पातळ अशी पेस्ट करून चिकन मटनसाठी वापरतो ना तसंच मी वाटण रेडी केलेलं आहे.
घरी घेणार.
आणि कढईमध्ये दोन अडीच पळे मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काश्मीरी मिर्च थोडीशी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये कलर खूप छान येतो स्टार्टिंगलाच तेलामध्ये टाकल्यानंतर.
आता इथे ना
माझं वाटण थोडं जास्तच रेडी झालेलं होतं, पण मी सर्वच वाटण टाकणार नाही आहे, कारण की जास्तच वाटण मी यूज नाही करत, मग ते वाटण वाटणच लागतं, त्याच्यामुळे फक्त तीन चार चमचे असे मी वाटण घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मसाल्याबरोबर मस्तपैकी फ्राय करून घेणार व्यवस्थित. कढईमध्येच ना वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार. जवळजवळ दोन ते तीन मिनटं यांना फ्राय करायला वेळ लागला मला. आता मी टाकणार आहे बेसिकवाले मसालेच, म्हणजे त्याच्यामध्ये आली हळद, लाल तिखट, थोडीशी काश्मीरी मिर्च आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसालाबरोबरच आपण चिकन मसालासुद्धा टाकू शकतो, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी गरम मसालाच टाकून घेतला. सगळे सुके मसाले टाकल्यानंतर व्यवस्थितपणे पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आणि मग मिक्सरला चिकटलेलं त्याच्यामध्येच वाटण होतं, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मग ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार.
जास्त पातळही
पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम अशी थिक ग्रेव्ही मी ठेवणार आहे मुशीची. त्यामुळे मुशीमध्ये डीप करून असं चपाती किंवा भाकरी खाता येईल अशीच मी ग्रेव्ही ठेवणार आहे. त्याच्यामध्ये तीन चार फोडी अशा कोकमाच्यासुद्धा मी टाकलेल्या आहेत आणि मला आता पाण्याची गरज आणखीन वाटते. तर सर्व मिक्स केल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये सुरमईचे छोटे छोटे पीसेस आहेत ते मी ॲड केलेले आहेत. मोठे मोठे पीसेस मी सांगितल्याप्रमाणे फ्रायसाठी ठेवलेले आहेत. ही सुद्धा ना थोडी थिकच ग्रेव्ही आहे, कारण की ना उकळी आणल्यानंतर आणखीन घट्ट होऊन जाईल, म्हणून मला थोडं पाणी ॲड करावं लागणार आहे ह्याच्यामध्ये. तर मी अर्धा ग्लास असं पाणी ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. झाकण ठेवून मस्तपैकी उकळी आणलेली आहे. आणि बघा एवढी ग्रेव्ही थिक थंड झाल्यानंतर आणखीन थोडी घट्ट बनणार, त्याच्यामुळे हे आता शिजलेले आहे मुशी आणि मी गॅस घालवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मोरीचं मटण किंवा मोरीचं कालवण, मुशीचं कालवण हे तयार झालेलं आहे. आता त्याला मी थंड झाल्यानंतर बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार. आता हे मोरीचं कालवण आहे ते मी बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतले. वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि किती छान कलरफुल दिसतंय मोरीचं कालवण, तेवढंच टेस्टलासुद्धा झालेलं आहे. तर हे मी सर्व पॅक करून निघणार आहे माझ्या जाऊबाईंच्या घरी.
इथे बोंबील फ्राय झालेलं आहे. इथे पण बोंबील फ्राय आहे, पण दोन तुटले, फक्त दोनच तुटलेत, बाकी चांगले आलेत. आणि इथे आहे सुरमई फ्राय, मोठे पीस आहेत. आणि इथे मुशी फ्राय आणि मुशी ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे. आणि मेन आहे कोळंबीचा रस्सा, त्याच्यामध्ये कैरी सुद्धा टाकलेली आहे. आता बास दाखवलं. येता येता जरा हल्ला गेलं. मुशी ग्रेव्ही ताट तयार झाल्यानंतर दाखवते. <laughs> हां, मला सारं नंतर देऊया आपण तिला. सध्या छोटी वाटी आहे ना म्हणून तसंच केलं. हां, असं ठेवा बरोबर. हां,
आता फोन केला नाही यायला की
फोन नाही मिळणार आहे. पूर्ण जेवण रेडी केलं आहे ह्यांनी,
एका छान.
म्हणजे ताट वाढलेलं आहे वहिनींनी.
चला
हां,
बाय, सगळंच काढलं यांनी.
थांब ना, नंतर घेते.
आता काय आहे?
नाही ना, घेते ना, तर रस्सा पण बनवलाय.
काढू नका काहीच.
काढत आहे का खाते.
नाही, अजून सहा महिने विचारतील, नंतर नाही विचारणार.
येणं जाणं हळूहळू मग.
झालं तू तुझ्या ह्याच्यात आम्ही आमच्या.
अजून सहा महिने विचारतील, नंतर नाही विचारणार.
होय ना.
अगो बाय बाय बाय, मी पण बाजूला घेते.
हो, असं आहे, असं बापरे.
घे, हे घे.
मम्मी आपण मारला सांगते मला, असं मारा सांगते मला,
हा,
असं.
लागत नाही बोलते.
मारायला नाही सांगत, दाखवायला सांगत असेल.
नाही ए मला सांगतोस ना.
बस.
ए किती मम्मी खोटं बोलता.
अरे हलू नका.
ए मम्मी खोटं बोलता.
तू शब्दाचा अर्थ कसे घेते? तो दाखवायला सांगतो तुला कसा मारायचा ते.
स्लो स्लो घ्या. नाही, चुकीचं आहे मम्मी. तुम्हाला इथं मार तुला लागत नाही असं बोलतो मी. नाही ठीक आहे मारते, मला काय तुला लागणार आहे म्हणून मी.
सायलीचं केळवण.
चल खोटं तू ए
पाय पडू दे वहिनी.
नाही.
हा.
हो. आता तुम्ही
मला काय माहिती कधी उचलतो का ते कॉल कोमल कधी उचलते का? प्रमोद याला पण फोन नाही
सावकाश.
आता ना मी एक काम करते, समोर ठेव.
होते का उचलायला? श्रावणी कोमलला.
मी ना हे पहिले देते आणि मग हे हातात देते.
हा, चालेल.
ठीक आहे, तर पुढे बोल. पाच पन्नास ते किती आहे? वन फोर्टी अरे रेट इश. हां, कांदा मम्मी कुठे आहे भाई?
सगळीकडे कुंकूच लागतं.
कुठे?
तू तू तिकडे बस, म्हणजे तुझा पण येईल.
आणि हम्म, हम्म. किती किती शौक आहे तिचा.
काय ग एवढं?
द्या इकडे मी देते जसं.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. सायलीचं केळवण हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
मला दुपटी व्हायचा नाही.
I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक
तू पण बाळा.
ए मी आत्याला पेढाच नाही बरोबर तू बरोबर.
केअर.
असू दे, असू दे. जरा म्हणजे एकदम देव नको जास्त.
मला खूप जास्त छान राहू दे.
ठीक आहे.
तो जो होता तो बस साडेपाचचा बघ पकड चल. हॅलो. ते आहे मला पण माहिती आहे. बघ तुझ्यावर थांब जरा. हा हा चालतं ते ते तर आहे माहिती.
Bye.
चल.
Thank you, thank you. चल बाय.
हा चला बाय.
हां.
झालं ना, उद्या कामी जायचं. बाय.
बाय.